निद्रा बॉडी स्पा'वर गुन्हा शाखेची धडक कारवाई, सुरू होता वेश्या व्यवसाय. अहिल्यानगरमधील मुकुंदनगर भागातील नेत्याच्या मुलाचा सहभाग. पुण्यातील एका स्पावर पुणे शहरातील गुन्हा शाखेने धडक कारवाई केली असून येथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. धक्कादायक म्हणजे हा स्पा अहिल्यानगरमधील मुकुंदनगरमधील जुनेद फारुख शेख असून तो ब्लॉक सेक्टर, दर्गा दायरा रोड, बीच गल्ली, अहमदनगर यांचा असल्याचे समोर आले आहे. सविस्तर माहिती अशी: पुणे शहरातील गुन्हा शाखा युनिट 4ने कल्याणीनगर परिसरात चालवण्यात येणाऱ्या निद्रा बॉडी स्पावर धडक कारवाई करून तेथे सुरू असलेल्या अनैतिक वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. ही कारवाई दिनांक 16 मे रोजी सायंकाळी करण्यात आली. पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून तीन महिलांची सुटका केली असून पाच जणांविरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. गुन्हे शाखा युनिट 4 मध्ये कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक मयुरी नलावडे यांनी फिर्याद दिली असून पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आली. या छाप्यादरम्यान हर्षवर्धन सिंग भारत मोडासिया, वयवर्ष 22, राहणार कोरेगाव पार्क, आसाफुल इस्लाम मुजीबर रहिमान, वयवर्ष 23, राहणार नागाव, आसाम यांनी ते मॅनेजर आढळून आले. तर विजय सूर्यकांत जिडगे, वयवर्ष 28, राहणार किल्लारी, लातूर हा ग्राहक म्हणून स्पामध्ये असल्याचे आढळले. पोलीस चौकशी दरम्यान स्पाचा मालक जुनेद फारुख शेख असून तो ब्लॉक सेक्टर, दर्गा दायरा रोड, बीच गल्ली, अहमदनगर येथील रहिवासी आहे, अशी माहिती मॅनेजरने दिली. या स्पा सेंटरमध्ये तीन महिलांना अनैतिक व्यवसायासाठी ठेवण्यात आले होते. या तिघींना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी भाग पाडण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी जुनेद फारुख शेख, हर्षवर्धन सिंग भारत मोडसिया, आसाफुल इस्लाम मजिबूर रहिमान या तिघांविरोधात अनैतिक मानवी वाहतूक व्यापार प्रतिबंध कायदा 1956चे कलम 3, 4, 5, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 143(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.